आज म्हणू का नाही ते येले की जाताना संध्याकाळी लवकर या म्हणून, काही ना काही थोडंफार आणून घेतल्या जाते, एकाच दिवशी थोडी आणल्या जाईल एवढं. आणि तिकडे गेला की मग तिकडे एक दोन दिवस ते शॉपिंगमध्येच जाते, इथूनच घेऊन जाते सगळं. गाडी आहे, सर्व आहे, गाडीत व्यवस्थित जाते सर्व सामान. ताईची साडी पण घेऊन जाते इकडून छान माझ्या आवडीची.
चल येतो मी.
अहो मी काय म्हटलं?
हा, काय आणा लागते घरी?
नाही, घरी नाही आणायला लागत काही. हो म्हटलं मग जमलं तर याल का संध्याकाळी थोडंसं लवकर? नाही म्हणजे राणी घरी येईपर्यंत आपण काही ना काही घेऊन आलो असतो थोडं थोडं सामान, कारण एकाच दिवशी नाही होणार ना, थोडं थोडं जसं जसं आठवते तसं तसं आणता येते म्हटलं. म्हणजे मी एकटीच गेली असती पण मग मला ऑटोने जा ऑटोने, आता म्हटलं गाडीने गेलो असतो तर सामान कसं व्यवस्थित आलं असतं, आणि तुम्ही सोबत असले तर मग दोघांच्या पसंतीने घेतलेही जाते. मी लिस्ट करून ठेवली, तसं हे पाहून घेतलं काय काय घ्यायचं, पण एकाच दिवशी येणार नाही आहे सामान, कारण छोटं मोठं खूप आहे असं.
नाही नाही, थांब ना, येईन ना मी पण आज मी सांगतो 5 वाजता तुला फोन करून सांगेन. हा, जमलं तर येईल मी, नाही तर मग पाहू उद्या वगैरे. तू तसं करून ठेवतो सामानाची लिस्ट वगैरे हे ते. हा, आणि तुला सांगितलं तसं नातेवाईकाची लिस्टही कर, म्हणजे कोणी सुटलं नाही पाहिजे आणि जवळजवळचे सगळे आले पाहिजे. आणि गावातले सगळे जास्त नको घेऊ कोणी नातेवाईकांमध्ये. हा, म्हणजे कार्यक्रमाचं स्वरूप असते, एकदमच मोठं नाही झालं पाहिजे आणि एकदम छोटं नाही झालं पाहिजे, हो ना?
हो चालते ना, ते मी आपल्या जवळजवळचे लिहूनच घेते चिठ्ठीवर, जसं काल लिहिलं तसंच एक दोन जण टाकायचे आहे मला त्याच्यामध्ये. म्हणजे रश्मी बहिणी आहे ना, तर रश्मी बहिणीचे आई बाबा सुटले तर त्यांना त्यांना सांगायचं आहे, आणि आणखी एक दोन जण आहेत म्हणजे माझ्या नातेवाईकांकडलं.
हो, चालते ना, चालते ना. ते नाही नाही, इतके जवळचे नको सोडू. सांग सांग त्यांना. ते शांताबहिणीच्या इकडून नात्यातच येते ना. नाही नाही, सांग सगळ्यांना सांग. आणि तू ती लिस्टच कर, म्हणजे कसं आपण फोन करू तेव्हा मग सर्वांना फोन गेले पाहिजेत जसे. हा, नंबर वगैरे घेऊन ठेव तू. म्हणजे सामान काय एका दिवशी गेलं आणि घेऊन येता येते, काही अकोल्यालाही भेटते, असं काय आहे थोडी आहे. हा, अकोल्याहून आणता येते तिथं गेल्यावर मग काय एक दिवस चलशील माझ्यासोबत आणि जे जे लागते तसं तसं घेऊन येता येते.
हो ते पण होते, पण म्हटलं जे बरंचसं इकडून घेऊन जाऊ, म्हणजे तिथं गेल्यावर मग जास्त मी फिरतच राहिले तर मग घरी पण काही करता आलं पाहिजे ना, जसं आता ताईच्यानं होणार नाही, मग ताईची आईच एकटी काय काय करणार.
हो बरं ठीक आहे, आज मी सांगतो तुला 5 वाजता. आता तो हे येऊन राहिला, त्या त्या मित्राला मला पैसे द्यायचे आहेत ना, तर त्याचे ते झालं की मी तुला सांगतो. दुपारी लवकर होते नाही होत, जसं जमलं तसं मी तुला फोन करतो आणि सांगतोस की जायचं की नाही. तू तुझं काम आठवून ठेवशील. चल बाय, येतो. हा.
हो लवकर या.
हो हो, मी सांगतोच तुला फोन करून.
टिफिन पूर्ण खाला, छान तुमच्या आवडीची भाजी बनवली.
अशी काय बनवली बाप्पा?
सरप्राईज आहे ते. <laughs>
<laughs> बरं मग सरप्राईज आहे तर मग मी टिफिन उघडला तेव्हाच पाहिल, मग सांगेल आवडले की नाही ते. चला बाय, येतो. हा.
हो बाय. <laughs> चल बाई पटापट काम आटपते आणि मस्त लिस्ट करून घेते. आणि आणि पहिले मी मम्मीला पण सांगते ना मी तिकडे येऊन राहिली म्हणून, पण घरी सांगतच नाही कोणाला. अगं बाई यांना परत एकदा आठवण द्यायला पाहिजे होती की घरी सांगू नका म्हणून, आपण काही प्लॅन करत आहे कार्यक्रमाचा, नाही तर उगाच दादा म्हणतील नको करू नको करू, त्यांना माहिती होऊन जाईल. अगदी अचानक जाऊया. <laughs> ताई किती खुश होतील, त्यांच्यासाठी कोणीतरी काहीतरी करून राहिलं <laughs> यासाठी खूप खुश होतील त्या.
बापरे, हे फ्रुट्स तसेच राहिले, त्याचं मला ज्यूसच करावं लागेल. या श्रावणीला म्हणा चिरून खा तर चिरून खात नाही, चिरून दिलं तर खाते. स्वतः एक फळ घेत नाही की कापत नाही की खात नाही, सगळं तिला करून द्यावं लागते. काय बाई, आम्हाला येत असं वाटते घ्या आणि खा. आता तर वेळही भेटत नाही. पहिले तसे फळं दिसले की असं वाटे <laughs> भेटेल ना, डोळ्यानं दिसत ना. आजकालच्या लेकरायला तर जेवढं जेवढं दिसते ना तेवढं तेवढं त्याचे खायची इगार आहेत. पहिले मला ज्यूसच करावं लागेल, नाही तर हे तर पहिले म्हणतील ज्युसर घेताना किती नांदा लावला, ज्युसर पाहिजे ज्युसर पाहिजे, घरी ज्यूस होते ना, आता एवढाले फळं वाया चालले, ज्यूस करत नाही, मलाच बसतील बोलत. <laughs> आलेच बाई हे मागे. मी आज पटकन ना मिक्स फ्रुट्स ज्यूसच करते, सगळे फळं एकत्र करून ज्यूस करून टाकते, नाहीतरी राहत नाही आणि खात नाही. केळी राहू देते तसं, आणि तिला अंगुरही आवडतात, अंगूर राहू देते, नाही तर डाळिंब, ॲपल आणि संत्र, पायनॅपल सगळ्याचं मिक्सच करते ज्यूस, आणि फळं तरी संपून जाते. नाहीतर श्रावणीच्या पप्पांनी जर पाहिले ना तर पहिले मलाच बोलतील, म्हणतील ज्युसर घेताना किती नाचली, <laughs> ज्युसर पाहिजे ज्युसर पाहिजे, आणि आता फळं वाया चालले तर ज्यूस होत नाही तुझ्याच्याने करणं.
अगं आशा, अगं मला काहीतरी दे बरं, काही खायला दे, काही थोडीशी भूक लागली मला.
हा.
असं काही आहे का छोटं मोठं स्नॅक्स मध्ये? किंवा असं कर, कॉफी वगैरे बनव.
बरं ठीक आहे.
बापरे, एवढे फ्रुट्स! म्हणजे मी त्या दिवशी मागच्या रविवारी आणले ते फ्रुट्स तसेच आहेत का? तुम्ही खाल्ले नाही का?
अहो ते मी श्रावणीला म्हटलं म्हटलं खा खा, पण तिने खाल्लेच नाहीत.
मग तू ज्यूस का नाही केला? आपल्याकडे ज्युसर घेतला ना तू? ज्युसर पाहिजे, फ्रुट्स असले घरी की तशी श्रावणी खात नाही, मग मी तिला ज्यूस बनवून देत जाईल. आणि 8 दिवस झाले हे फळं अशीच घरात पडलेली आहेत, मग तू ज्यूस का नाही बनवला? तुला माहिती आहे ती ज्यूस पिते म्हणून, आणि एखादा ग्लास तर मी पितो. हा, घ्यायच्या वेळेसच फक्त हे वस्तू पाहिजे, ते वस्तू पाहिजे, अमको पाहिजे, ढमको पाहिजे. वस्तू घेतल्यावर वापरायचं काम नाही, हो ना? किती ज्यूस बनवले का तू त्या ज्युसर मध्ये घेतलं तेव्हापासून? नव्हतं तर बापरे, आता जर ज्युसर घरी असतं ना तर मी पटकन ज्यूस बनवला असता. आपल्याकडे ज्युसरच नाही. किती फ्रेश ज्यूस घरी मिळतो, बाहेर पिलं की 30 रुपये ग्लास द्यावं लागतं. हा, किती नांदा लावत होती तू. आता ज्युसर घेतलं एवढं 8,000चं, हा, आणि काय केलं त्याच्यात? 2 दिवस केलं टिमिक टिमिक ज्यूस, आणि झालं, दिलं झाकून ठेवून, आहे ना ते.
<laughs> सॉरी, आता मी तोच विचार करून राहिली होती, हे ज्यूसरचा विषय होणारच, हे फळ तुम्हाला दिसले की तुम्ही बोलणारच. अहो तुम्हाला वाटते, पण दिवसभर माझा वेळच नाही मिळत. मला वाटते की ज्यूस बनवल्यापेक्षा फ्रेश फळ जर खाल्लं तर फायबरही मिळतं, पण ही पोरगी ऐकतच नाही ना.
अच्छा, म्हणजे आता आता फ्रेश फळ खावं लागते नाही, म्हणजे त्याचा फायबर आपल्याला मिळतो. आणि ज्युसर नव्हतं तर ज्यूस करून प्यायला पाहिजे होता नाही, म्हणजे पटकन कन्व्हिनियंट होतो प्यायला आणि फ्रेश ज्यूस मिळतो. आता ज्युसर घेतलं तर फळं खायची, म्हणजे फायबर मिळतं. चांगलं आहे. आता नवीन वस्तूची कोणती डिमांड आहे? म्हणजे घेऊन घे ना ते, घरात आणून मांडून ठेवा मस्त शो, आमच्याकडे आहे, वापर आम्ही करत नाही.
<laughs> कसे हो तुम्ही, एखाद्या दिवशी काही राहिलं तर लगेच त्याची परेडच घेता. आता राहिले तेवढे फळ, म्हणजे ते का वाया थोडी गेले? बघा ना, बघा फ्रेश आहे अजून, वाया नाहीत गेले. मी का वाया थोडी गमावते? अहो माझं झालंच नाही खरं. तुम्ही पा, तुम्ही एक तरी दिवस वेळेवर आले का? हा, आणि जेवणाच्या वेळेवर येता, मग जेवणाच्या वेळेवर का ज्यूस देऊ का मी तुम्हाला? भूकमळ होत नाही का? आणि श्रावणीला द्यायचं ना, तर तिला मी म्हणत होती की बेटा खा, तसं खा, तिने खाल्ल्याच नाही म्हणून राहून घ्या. आता सध्या बघा, तुम्ही जर 5 मिनिटं उशिरा आले असते ना तर तुमच्या हातात ज्यूसचा ग्लास असता, पण तुम्ही ऐन वेळेवर आले. मी आता करायलाच घेणार होती तर तुम्ही लगेच आले.
हा ठीक आहे ठीक आहे, कर.
तुम्ही ना <laughs> बस 2 मिनिटं थांबा, पटकन करते. घ्या बरं ते संत्रा, घ्या बरं शिलायले, आणि ते मला पायनॅपल कापून द्या, ते खूप जड जाते कापायला. हा मी पटकन ज्यूस बनवते.
हा आता पायनॅपल कापून देतो, संत्र्याचे फळ सिल्कही काढून देतो आणि मग ज्युसरचे भांडे झाले की तुला ना आकाराने ऐकतो. बाई बाई, एक प्याला ज्यूस साठी किती सारे भांडे निघाले, किती हे या ज्युसरचे पार, एक एक धुवावं लागते. याच्यापेक्षा तर बाहेर जाऊन पिऊन आलं तर पुरलं, घरात एवढा धिंगाणा होत नाही आणि एवढी मेहनतही करायला लागत नाही. ते ऐकतोय.
आता का सगळं <laughs> एवढं काय बोलायला लागते? होतातच ना, पाहिलं ना तुम्ही किती पार्ट आहेत ते ज्युसरला. हा इतकुसा ज्यूस निघते आणि सगळं सगळं धुत बसा लागते मला, म्हणून म्हणते मी, पण कामाचं आहे ना ते.
मग घेताना विचार का नाही केला, कशाला 8000 गुंतून बसले? हा
अहो वस्तू आहे, घरात वस्तू कधी हारत नसते, कधी कामात पडते. तुम्हाला नाही समजत ते. आणि का ज्युसर म्हणजे का फक्त ज्युसरच आहे का फूड प्रोसेसर आहे ना, सगळंच बनतं त्याच्यात.
हो ना, कणिक भिजवल्या जाते त्याच्यात नाही? किती वेळा भिजवली का तू त्याच्यात कणिक घेतलं तेव्हापासून? भाज्या पण चिरल्या जातात हो ना, किती वेळा चिरल्या तू भाज्या त्याच्यात?
तर ते त्याच्यापेक्षा पटकन होते ना हो इकडे.
असं मग मी तुला आधी घ्यायच्या पहिले तेच तर म्हणत होतो की कशाला घेते, तुझं लाग होत नसेल काम तर घेऊ नको, पैसे गुंतवून ठेवू नको. नाही नाही, त्याच्यात कणिक किती पटकन भिजते, भिजवत बसायची गरज नाही. तिकडे कणिक भिजते, इकडे मी भाजी टाकते, भाज्या पण मस्त चिरते बरं का. असं कोण म्हणत होतं अशा घ्यायच्या वेळेस? आणि किती वेळा कणिक भिजवली? आता म्हटलं तर म्हणते जाऊ द्या, त्याच्यात भिजवत बसल्यापेक्षा तिथं भरकर होते माझं, तिकडे कुठं ते भांडे धुत बसू, किती सारे भांडे निघतात त्याचे. इकडे काय एकच कोपर असते, पटकन घासल्या जाते. मग कशाला पैसे गुंतवून ठेवले, इकडेच भरभर केलं असतं तर.
बस झालं आता, ते तेवढे वस्तू घेतली तर एवढं नका सुनवत बसू. आणि वस्तू कधी खराब नसते होत, ते का वाया थोडे जाते. अहो अडी अडचणीला कामातच पडते, तुम्हाला नाही समजत बायांचं काम. मग ज्या दिवशी आपल्याच्यानं होते त्या दिवशी करायचं, ज्या दिवशी झालं नाही घाई गडबडीत मग वस्तू किती कामात पडतात तुम्हाला नाही समजत. एक फळं दिसले नाही ते एवढं डोकं खाणं चालू केलं. जा बसा हॉलमध्ये, पटकन आणतो मी ज्यूस करून.
हा कर लवकर.
तुमच्या बाबतीतही होते का हो असं? आ बघा मला कसं रंगेहात पकडलं त्यांनी. खरं सांगू का, घ्यायच्या वेळेस वस्तू मला खूप आनंद होते, असं वाटते घ्या घ्या, लाईफला खूप म्हणजे सोयीस्कर होते आपलं जीवन, वस्तू कधी हारत नाही, चांगल्या असतात. पण वापरताना तुम्हाला असंच वाटते का की त्याचे पार्ट खूप धूत बसा लागतात, आ ते खूपच किचकट आहे, इकडे तर आपलं भरभर होते, असं तुम्हालाही वाटते का हो? मला सांगा बरं ताई. माझ्यासारख्या बऱ्याचशा मैत्रिणी असतील मला वाटते माझ्यासारख्या. वस्तू घ्यायचा आनंद आणि हौस तर खूप आहे, एक अनेक वस्तू घरात घ्यायची पण वापरताना मग ती जीवावर येते, असं वाटते का तुम्हाला पण? आणि तुम्ही पण अशा पकडल्या गेल्यात का की फळं घरात वाया चालले आणि त्याचा ज्यूस नाही बनवला किंवा खाल्लंच नाही, किंवा एखादी वस्तू खूप हौशीनं आणली आणि ती वापरलीच नाही, मग तुम्ही पण असेच पकडले गेलाय का?
अहो बरं, मी काय म्हटलं?
हो काय?
म्हटलं मी जाणार म्हटलं, मग मंदावहिनी चालल्या तर तुम्ही दोघं घे कराल का थोडंसं ऍडजस्ट?
हो ठीक आहे, जा ना तू. कधी जाणार आहे, कधी येणार, काय प्रोग्राम काय आहे तुझा ठरलेला?
मम्मी मला घेऊ नको तुझ्यात, मी येणार नाहीये, कारण मला आता 2-3 दिवस तर माझे पेपरच आहेत. पेपर झाल्यानंतर मी येईल, पण सुरुवातीला मी येत नाही तुझ्यासोबत. अगं बाई, मी तुला नेतच नाहीये ना, मला माहित नाही का तुझे पेपर चालू आहेत. पण तुझे पेपर आता 2-4 दिवसात संपतात ना, नंतर सुट्ट्याच आहेत ना तुला 15 दिवसाच्या, मग तू त्याच्यात येऊ शकते ना. तुझे बुक्स घेऊन ये, तिथे तू व्यवस्थित अभ्यास सुद्धा करू शकते, मला माहित आहे ना. हा, मी थोडी तुला म्हणणार आहे की नको करू नको, मला समजते बेटा 10वी आहे, पण मी पण गेली नसती. पण कसं आहे आता मी जर गेली नाही ना श्रावणी, तर मग असं काही होत नाही. पण मंदावहिनी मामी म्हणतात चला चला, त्यांना ते मीना मामीची सांजी करायची, मी तुला बोलली ना बेटा सांजी करायची आहे त्यांना, तर गेली असते म्हटलं काही करू वगैरे लागायला. बघ तू म्हणशील तर, नाहीतर मग राहू देते, सांगून देते मी त्यांना की नाही जमत माझं. नाही नाही मम्मी तुझा फक्त मला नको म्हणू, म्हणजे म्हणजे पेपर झाल्यानंतर. पप्पा तुम्ही प्रोग्रामला जाणार ना?
आशा, आता बायाच्या कार्यक्रमाला मला कशाला बोलवतो तू? चांगलं वाटते का सांजी लेन घेन झाली? मी का आली हो? माझं काय काम आहे तिथे?
अहो आता का बायाच्या कार्यक्रमाला म्हणजे मी का तुम्हाला का तिथे येऊन फोटो काढा म्हणून राहिली काय? या भेटी होतात सर्वांच्या, किती दिवस झाले आपण गेलो नाही तसंही. हा, आणि गावला जाणं होते. त्या दिवशी आईचा फोन आला होता, आई म्हणे बरेच दिवस झाले म्हणे सचिन आलाच नाही म्हणे, तुम्ही फोन पण नाही केलाय ना? मला आईचा फोन आला होता आणि आईने तुम्हाला फोन लावले होते तर तुम्ही घेतला पण नव्हता.
अगं मी फोन केला होता त्या दिवशी संध्याकाळी तिला, मी सांगितलं सुद्धा की मी मीटिंग मध्ये होतो. आई दुपारी एकदा फोन, आईचं असं आहे, एकदा फोन लावला ना आपण जर घेतला नाही, जे फोन लावत बसते तिला किती खेप सांगाव की एक फोन घेतला नाही म्हणजे मी काहीतरी कामात आहे, मी फ्री झालो की तुला फोन करतो, पण ती फोन घेतला नाही की मग मला इथे फोन लावते, मी घेतले नाही की तुला लावते. काय झालं काय झालं काय झालं?
अहो त्यांना काळजी वाटते, म्हातारा माणूस आहे, त्यांना वाटते की बापरे मा पोरान फोन नाही घेतला काय झालं, तर ते आईचं मन आहे. मी सांगितलं त्यांना, म्हटलं आई ते आज मीटिंग होती म्हटलं त्यांची, घरूनच सांगून गेले म्हटलं ते, मी सांगितलंच नाही मला माहित नाही म्हणून. म्हटलं त्यांची आज खूप अर्जंटची मीटिंग होती, त्यांनी घरूनच सांगून ठेवलं म्हटलं की फोन वगैरे करू नका, आता मी तुम्हाला सांगायला विसरले म्हटलं. मग झाल्या त्या शांत, मग ते समजले काहीतरी मीटिंग आहे. म्हटलं की आले तुम्ही तर त्यांची पण भेट होते, हा गावाला पण जाणं होते, आणि इकडे वहिनीचा कार्यक्रम झाला की गावला जाऊ, एक दोन दिवस नाही तरी श्रावणीला सुट्टीच आहे. हा इथे पेपर झाले की तुम्ही जसे या, मी सुरुवातला जाते, कार्यक्रमाचं थोडंसं काही वहिनीला करू लागते, मग कार्यक्रम झाला इकडचा की मग जाऊ म्हटलं आपल्या घरी. घरी एक दोन एखादा दिवस राहिला तर मग आईला बाबाला जसं बरं वाटते त्यांना पण, तुमचं पण गावला चक्कर मारणं होते असं म्हणते बा मी. बघा सगळा प्लॅन ठरवून जाऊया, नाहीतर मग तुम्ही सांगा जसं तुमच्या मनाने, मी माझं मत सांगितलं.
हो बरोबर आहे, मग मी पण तेच म्हणतो आईला, आई तू जास्त टेन्शन घेत नको जाजो. हो तसंही गेलोच नाही बरेच दिवस झाले. बरं मी पाहतो माझं सुट्टीचं काय होते तर. श्रावणी बेटा तुला किती दिवस सुट्ट्या आहेत?
पप्पा माझी एक्झाम झाली की मला 15 दिवसाच्या सुट्ट्या आहेत, नंतर मग मला ट्युशनला जावं लागेल, ट्युशन नाही सुट्टी देणार स्कूलमध्ये तरी मग सुट्ट्या लागून जातील, कारण दहावीची एक्झामच येतात ना जवळ, मग अभ्यासासाठी सुट्ट्या लागतातच. पण मी तिथे आताच सांगून ठेवते, मी कुठल्या प्रोग्राम मध्ये जास्त हे करणार नाही मम्मी, नाहीतर मग माझा अभ्यास डिस्टर्ब करून मी काही करणार नाही. तिथे येईल पण मी माझे मला स्पेशलच लागेल सगळं, मामाकडे पण, नाहीतर मी गावला चालले जाईल. हा, काकूच्या रूम मध्ये, आबाजीच्या रूम मध्ये माझा अभ्यास होते शांततेने तिथे. ठीक आहे बाई, फक्त तू तिथं असली की माझ्या डोक्याला टेन्शन नाही, तू इकडे कशी राहशील म्हणून. स्कूल असते तर आपण गेलोच नसतो, सुट्ट्या नसते तर आपण गेलोच नसतो बेटा, मग सगळे प्रोग्राम आपण कॅन्सल केले असते की नाही बा श्रावणीला सुट्ट्याच नाहीत. पण आहेत तर तू तुझं कर ना, तुला थोडी कोणी म्हणणार आहे की ये काही करू लागायला. ओके, मग चालते. मग कसं कसं करता?
नाही, तू तुझं कर, तू जा आणि नंतर मग मी श्रावणीला घेऊन याच्याकडे सांगतोस तुला की आम्ही राहू की नाही राहू. हा? तू जा. तू कधी जाणार आहे? ते तू दोघी जणी सोबत जाणार आहे का त्या मंदाताईन तू?
नाही, अजून तर काही ठरलं नाही. आता सोबत जायचं म्हणजे कसं काय, एवढं काही ऍडजस्ट नाही होणार. पण म्हटलं त्या त्यांचं जातील, मला तुम्ही बसून द्या, मला रिझर्वेशन करून द्या. आ? मग रिझर्वेशन असलं एसीचं तर काही एवढं भीती नाही राहत ना, मी चालले जाते.
अच्छा ठीक आहे, कधीचं करू रिझर्वेशन सांग मग.
परवाचं करा ना, उद्या मग मी सर्व आवरून जाते, थोडंसं काही स्नॅक्स वगैरे बनवून ठेवते तुमच्या दोघांसाठी. हा, आणि मग परवाच्या दिवशी जाते म्हटलं.
ठीक आहे, चालते ना. बरं, मी येता येता पाहतो मग, मी रिझर्वेशन करून येतो. जा मग तू तुझं कर.
हे बघा, मग मला थोडंसं ना खोबरं संपलं घरचं, खोबरं आणि काजू द्याल बरं आणून. हे टमाटर वगैरे घेऊन घेईन मी दारातच.
आता ते कशाला, तू चालली ना मग कशाला घर आणून ठेवते ते घरात उगाच.
अहो मी ग्रेव्ही बनवून जाते भाजीची, मग काय तुम्हाला काय थोडंसं काही भाजभूज केलं की त्या ग्रेव्ही टाकून देत जा, थोडीशी ग्रेव्ही भाजली की पटकन भाजी बनते. चपात्या घेऊन येत जा बाहेरून. हो पप्पा चालते, मम्मीने मागच्या वेळेस केलं होतं ना तसं, मग आपल्याला घरीच भाज्या ट्राय करता येतात ना पप्पा, ग्रेव्ही तयार असली की फ्रीजमध्ये.
ओके, पाहतो मग.
श्रावणी बेटा, अभ्यासच करशील हा, जास्त काही टेन्शन घेऊ नको. आणि घरी करणं जीवावर आलं ना तर सरळ बाहेर जायचं, हा, नाही तर पप्पाला म्हणायचं येता येता पार्सल घेऊन या. हा, 2-4 दिवसाचाच प्रश्न आहे, मग तर तू येशीलच ना तिकडे. पप्पा नाही आले तरी पप्पा तुला एका दिवसासाठी आणून देतील आणि पप्पा वापस चालले येतील. मग आपण दोघी जणी येऊ तिकडनं, आपण जाऊ आबाजी आजीच्या भेटीले. पप्पांना जर सुट्ट्या नाहीत मिळाल्या तर बेटा, हो ना, त्यांच्या सुट्टीवरच असते ना सगळं, तर त्यांच्या हातात आहे का काही? मम्मी तू काही टेन्शन घेऊ नको, आम्ही सगळं ऍडजस्ट करतो. जा तू तुझा आवर आणि तू जा मग.